मंत्री भरत गोगावले यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले आहे ते अत्यंत चुकीचे असून आमचे सर्व कार्यकर्ते भरत गोगावले यांचा बंदोबस्त करण्यास पुरेसे आहेत, असे वक्तव्य भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केले. तसेच नारायण राणे हे कोकणचेच नाही तर संपूर्ण राज्याचे नेते आहेत. तसेच गोगावले यांनी या त्यांच्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी आणि ही माफी मागितल्याशिवाय जिल्ह्यातील महायुतीचा कोणताही निर्णय होणार नाही अशी भाजपची भूमिका आहे. हिंदी सक्तीविरोधात जळगाव शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने एकत्रित आंदोलन केले असून जळगावमधील कोर्ट चौकात शासनाच्या हिंदी सक्तीच्या जी आरची होळी केली असून राज्यात कदापि हिंदी सक्ती करण्यात येऊ नये. दोघं ठाकरे बंधूंचा जरी पाच जुलैला मोर्चा असला तरी मात्र याची सुरुवात आज जळगाव शहरातून या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत अशी भावना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. खालापूर तालुका आणि खोपोली शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकारी यांनी उपस्थित राहून हिंदी भाषा सक्ती करणाऱ्या महायुती सरकारचा खोपोली शिळफाटा येथे शासन निर्णयाची प्रत जाळत निषेध केला गेला. अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावातील रतिलाल पारता पाडवी या तीस वर्षीय आदिवासी बांधवाला गेल्या दोन दिवसांपासून पोटाचा त्रास होत असल्याने त्याला बांबूच्या झोळीतून केलापाणी ते तोरणमाळ या पंधरा ते वीस किलोमीटरचे अंतर जंगलातून वाट काढत रुग्णालयात गाठावं लागलं आहे. केलापाणी गावात जाण्यासाठी रस्ताच नसल्याने नेहमीच गरोदर माता असो किंवा इतर रुग्ण असो यांना बांबूची जोडी करून उंच डोंगर दर्या पार करत रुग्णालय गाठावे लागत आहेत. राज्य सरकारने हिंदी सक्तीचा जी आर काढलेला असून त्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज I T I Mahatma Phule पुतळ्यासमोर राज्य सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत जी आरची होळी केली गेली आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य सरकारने त्रिभाषा सूत्रीची अंमलबजावणी करत असताना हिंदी भाषा सक्ती केल्याच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून येत्या पाच तारखेला मुंबई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संयुक्त मोर्चा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यभरात शासनाच्या जी आरची होळी करण्याचे आदेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले आहेत. भाजपला डोंबिवलीत जोरदार धक्का बसला असून माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी भाजपमधील सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. विशेष म्हणजे त्यांनी ठाकरे गटात लवकरच प्रवेश करण्याचे संकेत देखील दिले आहेत.
राज्यातील महायुती शासनाने हिंदी भाषेची सक्ती केल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शासकीय परिपत्रकाची होळी करण्यात येऊन शासन निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. राज्यात इयत्ता पहिलीपासून मराठी भाषेतच शिक्षण दिले पाहिजे असे असताना राज्यातील महायुती सरकारने हिंदी भाषा सक्तीची केली असून हा निर्णय महाराष्ट्रासाठी अन्यायकारक आहे. राज्यात हिंदी सक्ती केल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून हिंदी सक्ती विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पाच जुलै रोजी मोर्चा काढणार असून भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी हिंदी सक्तीचा निषेध व्यक्त केला असून सरकारची ही दडपशाही कदापि सहन केली जाणार नाही. पाच जुलैच्या मोर्चात भिवंडी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. नवी मुंबईमध्ये स्वयंपूर्ण विकास बैठकीचे आयोजन भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून यावेळी नवी मुंबई महापालिकेने पाचशेहून अधिक इमारती या धोकादायक असल्याचं घोषित केलं आहे. मात्र पाहिजे तसं आर्थिक पाठबळ मिळत नसल्याने स्वयंपूर्ण विकासाच्या माध्यमातून अनेक संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच आगामी महापालिका निवडणुकीसाठी आम्ही सज्ज असल्याचं स्वराज्य पक्षाचे नेते अंकुश कदम यांनी म्हटलं आहे. संगमनेरच्या घारगाव येथे प्राचार्य श्री विश्वनाथ एकनाथ आहेर यांच्या सहस्र चंद्रदर्शन सोहळा आणि त्यांच्या जीवन प्रवासावरील आत्मचरित्र प्रकाशन सोहळा होता. या कार्यक्रमाला काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात, शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्रसिद्ध कवी वात्रटिकाकार रामदास फुटाणे, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. समरसता साहित्य परिषद महाराष्ट्रद्वारा आयोजित विसाव्या समरसता साहित्य संमेलनाचे नांदेडमध्ये आयोजन करण्यात आले असून दोन आणि तीन ऑगस्ट रोजी नांदेडच्या भक्ती लॉन्स मालेगाव रोड येथे हे साहित्य संमेलन पार पडणार असल्याची माहिती साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्ष खासदार अभिजित गोपछडे आणि कार्यवाह डॉक्टर प्रसन्न पाटील यांनी Patrakar Parishad घेत पत्रकारांना माहिती दिली आहे. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द होताच येवल्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाच्या वतीने येवल्यातील विंचूर चौफुली येथे फटाके फोडत एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा केला. यावेळी मराठी अस्मितेचा विजय असो अशा घोषणा देखील यावेळी मनसे तसेच ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. महाराष्ट्रात हिंदीच्या सक्तीबद्दल सुरू असलेला वाद मुख्यमंत्र्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्याची घोषणा केल्यानंतर संपला असं वाटलं होतं, पण काँग्रेस प्रवक्ता अतुल लोंढे यांनी सांगितले की जोपर्यंत हा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही विश्वास ठेवणार नाही, कारण की या सरकारने जनतेचा विश्वास गमावला आहे. उद्धव ठाकरे यांची सरकारमध्ये असताना वेगळी भूमिका आणि विरोधात गेल्यावर वेगळी भूमिका हे दुर्दैव आहे, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत बाजार समितीवर महायुतीचा झेंडा फडकला असून एकूण अठरा जागांपैकी पंधरा जागा महायुतीच्या कोट्यात पडल्या असून दोन जागांवर महाविकास आघाडी तर एक जागा अपक्ष उमेदवाराला मिळाली असल्यामुळे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर मतदात्यांनी महायुतीला एक हाती सत्ता देऊन आपला विश्वास दाखवला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असून संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचा शेवटचा मुक्काम हा वाखरी पालखी तळावर असतो. हे पालखी तळ यावर्षी मॉडेल पालखी तळ म्हणून विकसित करण्यात आले आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मध्यरात्री बारा वाजता जाऊन या पालखी तळावर उभारण्यात आलेल्या सुविधांची पाहणी केली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूरमध्ये एका खासगी संस्थेच्या सत्कार समारंभात उपस्थित होते. यावेळी शिक्षण आणि कौशल्याचे महत्त्व सांगताना गडकरी म्हणाले, जग झुकतं पण त्यासाठी झुकवणारा हवा असतो. तुमच्याकडे जर शिक्षण आणि कौशल्य असेल तर तुम्ही काहीही करू शकता. मला एकदा कुणीतरी नोकरीसाठी विचारलं तेव्हा मी त्याला सांगितलं की मला दरमहा दोनशे कोटी रुपये पाहिजेत, कारण माझ्या डोक्याची किंमत दोनशे कोटी आहे. पहाटे साडेपाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान सायन पनवेल महामार्गावरील उरण फाटा उड्डाण पुलावर चार वाहनांचा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही किंवा कोणाचाही मृत्यू झाला नाही. मात्र अपघातामुळे मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडी झाली होती. या अपघातामुळे सीबीडी ते उरण फाटा उड्डाण पूल या महामार्गावरील वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील या भीतीने सरकारने हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला असे वक्तव्य आनंद दुबे यांनी केले आहे. विकास म्हात्रे यांची पोलीस सुरक्षा काढली असून या संदर्भात मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पोलीस आयुक्तांशी बोलणार, शिवसेना आमदार राजेश मोरे यांचे विधान. एक समिती स्थापन करण्यात आलेली असून अशा पद्धतीची समिती ही मराठी जनतेच्या मनात धुळफेक असून आता आम्हाला ही शंका आहे की जरी समितीचा अहवाल आला तरी जनता शांत व्हावी हा या मागचा उद्देश आहे, तरी मराठी जनता यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही असे वक्तव्य योगेश चिल्ले यांनी केले आहे.